जीवनात खूप दुःख आहे. जीवनाचा अंत हा मृत्यूच आहे. मग ह्या जगण्याचा अर्थ काय? कशासाठी हा उहापोह? अशा प्रश्नांची उत्तरं शोधणाऱ्या एका राजपुत्राची ही गोष्ट ga kulkarni यांच्या सांजशकुन पुस्तकातली आहे. येथे ती संक्षिप्त स्वरूपात मांडली आहे. जीवनाची सुंदरता क्षणभंगूर असल्याने आकर्षित असलेलं जगणं आणि अमरत्वाची भीषणता असे सांगणारी ही कथा तुम्हाला खूप आवडेल. महलातून राजकांतीचा तरुण हलकेच बाहेर पडला. महलाबाहेरचे जग त्याला अगदी नवीन होते. ते भांबावल्या नजरेने तो पाहत असताना त्याला एक म्हातारी झालेली व्यक्ती भेटली. कपाळावरची जखम ओली होती आणि डोळ्यात मानवाने न पाहिलेले एवढे दुःख होते. त्याने विचारले, राजपुत्र, मी तुझ्यासोबत येऊ? काही न बोलता ते रस्त्यावरून चालू लागले. रस्त्याच्या कडेला अंध मुलगी भिक्षा मागत होती. ते पाहून, काय अपार दुःख आहे हे, कंपित स्वरात राजपुत्र म्हणाला. दुःख अपार खरे, पण ते देखील कधीतरी संपणार आहे, वृद्ध शांतपणे स्थिर स्वराने म्हणाला. पुढे जात असताना त्याला स्मशानात एक चिता धगधगत असताना दिसली. हा कोण? कुणाचा प्रवास हा संपून गेला? त्याने विचारले. एका श्रीमंत व्यक्तीचा, महान अगदी शूर व्यक्तीचा मृत्यू झालेला पाहिल्यावर त्याला वाटले, हेच सारे मानवाचे जीवन, हाच त्याचा शेवटचा अर्थ. असे म्हणत असतानाच त्याचे अश्रू ढळू लागले. पण वृद्ध व्यक्ती शांत होता, स्थिर होता. तो क्षणभर काही बोलला नाही. मग म्हटला, राजपुत्र, तू अत्यंत बुद्धिमान आहेस. असली दृश्य तुझ्यापूर्वी अनेकांनी पाहिली, पण असे कारुण्य किती जणांना जाणवले? इतके दुःख मी सहन केले आहे. माझे शब्द ऐक. हे सारे दुःखमय असले तरी त्याही पेक्षा काहीतरी भीषण असू शकते. या मृत्यूची, क्षणभंगुरतेची तुला यातना होते, पण सगळ्याला केव्हा तरी शेवट आहे. जीवनाच्या अखेरीस मृत्यू आहे, म्हणूनच मानवाचे जीवन आकर्षक आहे. त्यामुळे चिरंतन सुखाचे घृणामय बंधन होत नाही. न संपणाऱ्या दुःखाचे ओझे असह्य वाटत नाही. बाल्यातील नाविन्य संपून ते उथळ वाटू लागते. ते कायमचे संपून धुंद तारुण्यातील बेभान उत्कटतेने गात्रे शांत होऊ लागतात.
तेव्हा अनुभवी विरागी वार्धक्य येते आणि ते दुर्बल असहाय्य होताच mrutyu येऊन फुंकर टाकतो. तरुणा, यापेक्षा सुखी आयुष्य मानवाला काय हवे? वृद्धाच्या शब्दांनी राजपुत्र चमकला. याहीपेक्षा काहीतरी जास्त भीषण असते? विस्मयाने तो उद्गारला. पण पुन्हा लहान मुलीचे अंध डोळे, वृद्धाचे जराग्रस्त दैन्य, चितेवरची एकाकी असहायता यांनी निर्माण झालेली व्याकुळता सांद्र झाली. होय, याहीपेक्षा भीषण काहीतरी आहे. इथे ज्याप्रमाणे सुख क्षणभंगूर आहे त्याप्रमाणे दुःखही क्षणिकच आहे. असल्या आयुष्याच्या तुलनेने शाश्वती अमरता भीषण आहे. पण हे वृद्ध पुरुषा, इतर मानवाप्रमाणे तूही यात क्षणभंगूर जीवनाच्या चक्राला बांधला गेला आहेस. तुला अमरतेच्या विषाची कल्पना काय? राजपुत्राने विचारले. मी तसा बांधला गेलो नाही. माझ्याकडून ते भाग्य कायमचे हिरावून घेतले गेले आहे. कंपित आवाजात बोलत तो वृद्ध एकदम उभा राहिला. त्या शिक्षेची मला कल्पना असणार नाही तर राजपुत्रा, असणार तरी कुणाला? माझ्याकडे निरखून पहा गौतमा, मी ashvatthama आहे.